परिषद गट व पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. मांजरेश्वर हनुमान मंदिर येथे मनोभावे दर्शन घेऊन माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते नारळ फोडून केला प्रचाराचा शुभारंभ. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आघाडीचे एकुर्गा जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार दत्तात्रय काकासाहेब टेकाळे, एकुर्गा पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार सौ पूजा गणेश ढगे, अंकोली पंचायत समिती गण श्री गुरुनाथ निवृत्ती गवळी यांच्या प्रचारार्थ माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 24/1/2026 रोजी वार शनिवार रोजी 12 नंबर पाठी येथील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले मांजरेश्वर हनुमान मंदिर येथे मनोभावे दर्शन घेऊन श्रीफळ वाढून प्रचाराचा शुभारंभ केला. काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना 5 फेब्रुवारी रोजी होत असलेल्या मतदानात काँग्रेस पक्षाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी मतदारांना केले आहे.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहात ग्रामीण भागातील?
नाही, प्रथमतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणूक होऊ घातलेल्या आहेत, 2017ला शेवटची निवडणूक झाल्यानंतर आणि दीर्घकाळ याच्यामध्ये प्रशासक कारभारही राहिलेला आहे आणि प्रशासक कारभारामध्ये जिल्हा परिषदच्या कारभाराच्या माध्यमातून जी ग्रामीण भागामध्ये लोकांची खंत आहे, जो अमाप भ्रष्टाचार वाढलेला आहे, त्याच्यावर वचक आणण्यासाठी, त्या कामकाजामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, ज्या शासनाच्या ज्या योजना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांच्या विकासाच्या पोचायच्या असतात, लाभार्थी जे निवडायचे असतात, त्याच्यामध्ये त्यांची सोय होण्यासाठी पाणी प्रश्न असतील, शेतरस्त्यांचे प्रश्न आहेत, कोठ्यांचे, विहिरीचे, कबाल्यांचे, शाळा दुरुस्तीचे अनेक असे प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये कुणीही तिथं आपला सदस्य नसल्यामुळं, कुणाचाही त्याच्यात कारभारावर वचक नसल्यामुळं ह्या गोष्टी जिल्ह्यामध्ये होत नाही. DPCचा पैसा अमाप शासनाकडून इथं येतो, पण तो कशा पद्धतीनं वापरला जातो, कोणते कॉन्ट्रॅक्ट कसे कामाच्या विना बिलं उचलली जातात, ह्या सगळ्यावरही ह्या गोष्टी आणि लोकांच्या ज्या आमच्याकडं सूचना आलेल्या आहेत, ह्या सर्व मुद्द्यांवर आम्ही ह्या निवडणुका लढतोय. आणि आम्हाला खात्री आहे की ह्यावेळेस काँग्रेस पक्षाच्या बाजूनं, कारण की भाजपचा कारभार काय लोकांनी जवळून तपासलेला आहे आणि त्या कारभारावर ते समाधानी नाही आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या बाजूनं हा कल लोकांचा, जनतेचा राहील की काँग्रेसनंच खऱ्या अर्थानं विकास अनेक वर्ष या जिल्ह्याचा केला. जिल्हा निर्मितीपासून 2017पर्यंत काँग्रेसच्या बाजूनं विचारानं सत्ता होती. त्या भागात जो कायापालट झाला, विकासाची गती जी जिल्ह्याची होती, ती गती परत पूर्ववत आणण्यासाठी लोक आमच्या बाजूनं राहतील.
महापालिकेमध्ये एक हाती सत्ता काँग्रेसनं आणि वंचितनं मिळवली, तसं जिल्हा परिषदला आपला झेंडा फडकेल?
आमचा सगळा प्रामाणिक प्रयत्न आहे. मी आपल्याला तेच सांगितलं की फक्त महापालिकेच्या निवडणुकीचे मुद्दे महापालिकेत झालेले आहेत. त्या भागात लोकांनी तिथेही 17मध्ये भाजपला पहिल्यांदा संधी दिली, तो कारभार त्यांनी पाहिला आणि त्या कारभारावर ते नाराज होते आणि त्याच्यामध्ये परत एकदा काँग्रेसने चांगलं काम केलं होतं, काँग्रेस काम करू शकते, काँग्रेस लोकांच्या जनतेचे प्रश्न पारदर्शक पद्धतीने सोडवू शकते, भ्रष्टाचार मुक्त कारभार जिल्हा महानगरपालिकेचा असेल, ह्या विश्वासानं तिथं काँग्रेसच्या बाजूनं लोक उभे राहिली आणि आमची तीच अपेक्षा आहे की त्याच विश्वासानं जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या बाजूनं लोक उभी राहतील.
वंचित आणि काँग्रेस एक होईल का?
आता चर्चा वरिष्ठ पातळीवर चाललेल्या आहेत. आमची पूर्ण प्रयत्न आहेत. वंचितचे उमेदवार आणि आमचे उमेदवार जिथं कुठं आता उमेदवाऱ्या भरलेल्या आहेत. आमचा पूर्ण मानस आहे आणि आम्हाला खात्री आहे, आम्ही सगळे एकत्रच या निवडणुकीला सामोरे जाऊ.